जीवाने किती झोपावं हो, काळा किती झोपतो तो दिवसभर ह्या बिल्डिंगच्या खाली आडवा पडलेला असतं. चला बाबा झोपतो आता, उठवली तुला. यायचं म्हणजे ही बघा, हिला नुसते आईस्क्रीम लागते म्हणून ती आईस्क्रीम बघायला गेले. जसे काय पैसेही देणार आहे, दुसरा काय पाहिजे.
मीच घेणार आहे.
हो काय?
प्राईस लावले इथे.
नमस्कार मंडळीनो, मी जयेश तुमचं स्वागत करतो. मी जस्ट ऑफिसमधून आलो आणि आम्ही दोघं जण चाललो आहे जरा सलूनमध्ये, कारण शेविंग बिविंग वाढले, बोललो जाऊया. ट्राय करत होतो नवीन लुकसाठी, अजून अशीच मोठी वा जास्त ठेवावी शेविंग, बट काय मला ती इथे जॉईंटच होत नाही झाली म्हणून कट केली. आणि तिकडे गेली मेट्रोची बस आणि माझ्यासोबत होतो आहे. चला मस्तपैकी त्या साईडला चल, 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 चल. थांब, घाबरते बघा किती हवा सुटले. इथे डेली ॲम्ब्युलन्स येते, काय माहिती कशाला येते. चला चाललो आम्ही तिकडे आणि नुसती मांजरच मांजर आहेत ना. आम्ही आता आहोत नजमा एरियामध्ये, दोहा जदीदला आलो आहे आणि आमच्या बॅक साईडला जो आहे हा नजमा एरिया आणि हा अल सफीर हॉटेल. काय त्याला हे केलेत त्या लोकांनी आणि आम्ही दोघ जण.
नवीन शॉप.
नवीन हो नवीन शॉप झाला इथे वाटतं, कपड्यांचं आहे. चांगले दिसतात कपडे.
दिसतात.
हो तर बघ, चांगले दिसतात.
मस्त आहे.
वारा आहे वारा. हो तू ते तुझे कपडे बघ, तुझे कपडे आहेत हे बघ, कूलर बघ. आता आता यांना डिमांड आहे आणि तो गिझर आहे.
हम्म. इकडे लावले तसे तेच
हो आणि हा काय हवेची आहे काय ती जनरेटर टाईप तशीच वाटते. आणि हे आम्ही दोघं जण कुठल्या गल्ली गल्लीतून घेऊन जात असो तुम्हाला काय माहिती. आम्हाला असं वाटतंय आमची एक फॉलोअर्स ज्या काही इथेच राहतात असं आम्हाला वाटतंय ना तो.
हम्म.
हो आम्ही रोज त्यांच्या बिल्डिंग घालून जातो आणि आम्ही बोलतो हीच आहे त्यांची बिल्डिंग, हीच आहे. <laughs> आता माहिती नाही कारण त्यांचं आम्ही फोटो बघितला होता, सो असं वाटत होतं ह्या बिल्डिंगमध्येच राहतात त्या. पण ठीक आहे, चला आम्ही चाललो तिकडे.
फॅमिली मार्ट आहे ना ते, फॅमिली मार्टमध्ये फ्रेंडली मार्ट सॉरी.
फ्रेंडली.
आणि हा कसला आहे माहिती होतो तू तुला? ह्याच्यात काय टाकतात?
कचरा.
कचरा नाही, बॉक्सेस, एम्प्टी बॉक्सेस असतात ना, ते त्याच्यात ते लोक स्टोअर करतात आणि घेऊन जातात नंतर.
अच्छा.
म्हणजे त्याला कचऱ्या कचरा नाही, बॉक्सेस नाही टाकत, त्याच्यात टाकतात.
रिसायकल करत.
हो येस, तेच ते. लो आहे सलून मध्ये.
झोपलं.
हो, माझा मेकओव्हर करायला आणले तिने. तिचं बाजूला मेकओव्हर आहे, ती जाणार आहे आता तिथे. जाऊ दे, बघू दे होतो.
काय पूर्ण काढतोय.
हो पूर्ण. त्यांची हे पण
हम्म. काय?
प्राईस बघ, प्राईस बघ काय
हं? काय आहे?
प्राईस
प्राईस.
दहा बद्दल
प्राईस लावले इथे. असं
बघ कसं कर कसं करतात बघ, माझा पण
बघून घेते. <laughs> मस्त करतात.
मस्त वाटतं माहिती. हो मग चला, फायनली झाले आपल्या काढून आणि म्हणजे मिशी काही दाढी करून दाढी करून काही यार, काही आहे ते.
होशील.
हे डोक्याला ताप, हे ताप आहे डोक्याला.
मुशी काढा झाले मुशी.
हिला इकडेच घेऊन फिरतो मी सगळीकडे, जिकडे जाईन तिकडे तिला नेतो. <laughs> म्हणून बघा आम्ही कुठे कुठे फिरतो ना. <laughs> ती तिचा शोधतंय तिकडे.
नऊ ते दहा.
चला मंडळीनो, झालंय आला मेकओव्हर करून आणि आता आम्ही जातोय तिकडे काहीतरी बघायला.
मेकअप
मी कुठे आलो माहिती? हे उतूने बघितलं होतं हे.
लास्ट टाइम आम्ही आलेलो.
हम्म होलसेल आहे त्यांचं सगळ्या गोष्टी त्याचं.
मी इथे चकली बस.
काय चकली चांगली असेल ना?
हे पाहिजे आता नाही तुलाच.
मला नको. चकली चांगली असेल?
हो चांगले असते.
तुला काय माहिती?
हा
घे मग, ले दो, दे दो इसको, दे दो.
नको नको.
जसे काय पैसे ही देणार आहे, दुसरा काय पाहिजे?
मीच घेणार आहे.
हो काय? हे काय
पापडी असणार.
चांगली आहे पापडी.
मला नाही माहित.
हे कितने काय पापडी? हे पण चार रियाल. स्वस्त वाटते काय गं तू?
काय म्हणजे टेस्ट को दे दो ना.
टेस्टला घे.
तू बोल, टेस्को दे दो ना.
ये टेस्ट करो.
ये वाला क्या है? स्वीट है.
खाओ खाओ ना थोड़ा.
<laughs> खाओ ना. वो देखो.
एक है इसमें.
हैं?
अंडा है इसमें, एक है ना?
हैं? हाँ.
हाँ, एक नहीं खा सकता है.
नहीं सर, क्या नेपाल?
नहीं, मुंबई मैं खा सकता ये.
हाँ
ये खा सकते हैं, मैं नहीं खाती.
हाँ, आपका आपका वहाँ टेस्ट करने के लिए, टेस्ट करने के लिए बाबू.
हम्म स्वीट है तो.
छोटाच आहे हे, छोटातला आहे हे. ये दिखा ना छोटा वाला. हा ठेवतो.
घे, हे मोठं घे. नाश्त्याला हवंय तर.
हा घेऊ शेव.
शेवपेक्षा हे पपडी चांगली असेल.
ये वो वाला मिलता है.
हो. और ये
ये भी थोड़ा टेस्ट करना.
हो, तू खा. हे मस्त आहे. बघ ना, मस्त आहे ना?
घे घे ही.
हो, मग तू कोणतं खाणार आहेस? मला मिरचीवाला चांगला वाटेल.
मग मिरचीवाला घे.
हम्म.
तो घे.
ना डेट देखो आज का है.
हा, चल.
आठ.
हाँ ओके, आ जाओ.
आज चलो ये
<laughs> ये टेस्ट करना. आप लोग इधर रहता है?
हम थे, थे इधर, अभी नहीं, अभी हम लोग उधर मंसूरा गए.
हाँ
बट हम लोग आए थे लास्ट टाइम, एक साल पहले आए थे,
इधर रहते थे ना, तब आए थे हम.
हाँ.
इसलिए अभी इधर आए हम लोग. मंसूरा से इधर ये लेने के लिए आए हैं.
काम किधर आपका?
एक एक नहीं है ना.
एक एक न, वो नॉन वेज, वो वेजिटेरियन है.
एक इसमें है कि नहीं? हाँ हाँ,
कितना?
दस रुपया.
पैसा पैसा.
तुला पोट भरणे भेटते.
हो. <laughs> काही हाय माहिती नाही मला ह्याचं नाव काय भेटत, पण चांगलं लागतंय थोडं करकुरीत करकुरीत आहे.
हे बोलतात त्याला
आता काय घ्यायचं? काय टमाटर बडे मजेदार.
टमाटर बडे मजेदार.
<laughs> केळी बघ की कच्ची आहेत पूर्ण. आणि उद्या हे घेऊन आता ठेवल्यास उद्या येलो कलर होऊन जातील.
कोथिंबीर ही जरा हे झाल्यासारखं येतं ना.
ती येलो आहे, हे चांगली आहे ग्रीन ग्रीन.
जा.
एक रुपयाला ना?
एक रियाला मिळतं ते.
ठीक आहे, चलो.
स्ट्रॉबेरी पाच रियालला आहे.
मी पण तेवढ्यालाच आणलेत ना.
स्ट्रॉबेरी कितीला आहे?
पाचले पाच असेल, पण चांगलं नाही.
किंमत किंमत नाही, चांगले आहेत एवढ्या फ्रेश वाटतात.
चांगली आहे. हे बघ फ्रेश कुठे.
किवी बघ.
किवी काल आणलेत हवे तशी. चलो जाऊया आता. पेरू बघ, हे सगळे येतात, हे तिथनाच आणतात ही लोक.
आपल्याला मग तिथंच जायला पाहिजे.
हो.
फ्रायडेला जाऊया.
हो, जाऊया. यायचं म्हणजे ही बघा, हिला नुसते आईस्क्रीम लागते म्हणून ती आईस्क्रीम बघायला गेले.
काय?
तो ओळखीचा आहे आता आमच्या, म्हणून ही आईस्क्रीम बघायला येते सारखी इथे.
तुला कितीला आहे?
जिभेला चट काय बाबा, ऐकत नाही ती, नुसता घेत राहते. आईस्क्रीम खायला पाहिजे तिला. नहीं है ये है प्रॉन्स इतना ही है.
बहुत थोड़ा है अभी चाहिए और
नहीं छोड़, नेक्स्ट टाइम आएगा.
चाहिए तो बोलो, अभी आधा घंटा अभी कितना?
टाइम अब नहीं, हम लोग जा रहे हैं थोड़ा. चलो, thank you. किती? नुस
हे बे, ही आपल्याला थांबलेली नाही, आपण एवढं टाइमपास करत करत.
<laughs> नुसता आईस्क्रीम पाहिजे, नुसता आईस्क्रीम. हा तो कारण काय माहिती आहे गोष्ट,
हम्म. दुसरं काही काहीच नाही खात, आईस्क्रीमच खाते.
आईस्क्रीम गोष्ट काय माहिती आहे, हीच जर गो हीच जर वस्तू आपण जर इंडियामध्ये घ्यायला गेलो तर कमीत कमी शंभर दीडशे रुपयाला मिळत असेल.
दीडशेला तरी जास्त. हा.
मग आपण ती गोष्ट खायला विचार करतो. शंभर दीडशे रुपयाची एक आईस्क्रीम एक टायमाला खाणं आपण दहा वेळा विचार करतो.
हम्म.
बट हीच गोष्ट इथे <laughs> दाखव, हीच गोष्ट इथे तीन रियालला मिळते, तीन रियालला मिळते म्हणून मग काय वाटत नाही.
दाखव.
दोन एक दोन रियाल असे असेच जातात नॉर्मली. बट तुला इकडे आल्यापासून नुसतं आईस्क्रीम खाते ती पोरगी.
आता हा फ्लेवर तोंडाला लागला.
<laughs> हो, कालपासून ते फ्लॅश नाही.
हा.
चला, काल सध्या आम्ही व्हिडिओज नाही बनवत आहेत कारण चांगलं नाही वाटत आहे. आम्ही व्हिडिओ बनवतोय तर कोणाला म्हणून ना तू काय बोलते, <laughs> नजर लागली आम्हाला म्हणजे <laughs> माहिती नाही.
काय माहिती कोणाची नजर लागली.
बट नाही सध्या व्हिडिओ बनवत आहेत आम्ही. आज मी किती कमसे कम पाच दिवसांनी ह्या वीकमध्ये आज पहिल्यांदा आम्ही म्हणजे मी व्हिडिओ बनवतोय.
इव्हिल आईज अट्रॅक्ट झालेत आपल्याला.
आ
इव्हिल आईज अट्रॅक्ट झालेत आपल्याला.
<laughs> म्हणून सध्या नाही व्हिडिओ बनवत आहे, चांगलं नाही वाटत आहे लोकांना आम्ही व्हिडिओ बनवतोय. सो जाणवतं आम्हाला, कोण बोलत नाही समोरून, बट जाणवत आहे म्हणून नाही बनवत. बट आज आम्ही बनवली व्हिडिओ. चला जाऊया घरी आईस्क्रीम खात खात.
आता नाही खर्च
<laughs> रोज बोलते खर्च करायचा नाही, आज खर्च नाही करायचा. रोज आईस्क्रीम खायला जाते.
कधी नाही नाही काल नाही खाल्लं.
काल पण खाल्ली, आज पण. चला मंडळी, जाऊया आता घरी. जीवाने किती झोपावं हो, काळा <laughs> किती झोपतो तो दिवसभर ह्या बिल्डिंगच्या खाली आडवा पडलेला असतं. चला बाबा झोपतो आता, उठवली तुला. दुसरा तिकडे एक आहे, नाही बघत आहे.